गद्दारांना धडा शिकवणार. शिंदेंच्या फुटीनंतर अशा भलत्याच कॉन्फिडन्समध्ये असणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं विधानसभेला सपाटून मार खाल्ला. अवघ्या कशाबशा वीस जागांवर ठाकरेंची मशाल पेटली. याउलट शिंदेंनी जोरदार मुसंडी मारत पक्ष फुटीचे आरोप होऊन सुद्धा पंचावन्न आमदार निवडून आणले. अर्थात ठाकरेंचा शिंदेंनी सांगून कार्यक्रम केला, जनमत आपल्या बाजूने वळवलं. पक्षफुटीच्या धक्क्यापाठोपाठ आता विधानसभेच्याही पराभवाच्या धक्क्यातून ठाकरे सावरलेले नसताना आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडणार असल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. इनमिन वीस आमदार असणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेचे चौदा ते पंधरा आमदार आणि काही खासदार फुटणार असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून आता समोर येते. जर शिवसेनेत ही दुसरी फूट पडली तर ठाकरेंचं राजकारण आता रसातळाला जाऊ शकतं. खरंच शिवसेनेचे चौदा ते पंधरा आमदार फुटून शिंदे सेना किंवा भाजपच्या गोटात जाऊ शकतात का? मागच्या फुटीवेळेस शिंदे जसे बंडाळीचे म्होरक्या होते, अगदी त्याचप्रमाणे यंदा ठाकरेंच्या गोटातून हे दुसरं बंड करणारा म्होरक्या नेमका कोण असू शकतो? ठाकरेंच्या बाजूनं हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच कोणते एकनिष्ठ आमदार राहू शकतात, ते सगळं पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विधानसभेच्या निकालात दारुण पराभवाला सामोरं गेल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता आहे. सकाळी नऊच्या ठोक्याला माध्यमांसमोर जाऊन आमचे शंभर एक आमदार आरामात निवडून येतील अशा कॉन्फिडन्समध्ये दररोज स्टेटमेंट करणाऱ्या राऊतांच्या शिवसेनेची गाडी अवघ्या वीस आमदारांवर जाऊन धडकली. शिवसेनेची विधानसभा निवडणुकीतील ही मागील काही दशकांपैकी सगळ्यात वाईट कामगिरी म्हणावी लागेल. शिंदेंनी बंड केलं म्हणून काय झालं, आमदार आणि खासदार गेले म्हणून काय झाले? शिवसैनिक आणि राज्याची जनता गद्दारांना घरी बसवेल आणि पुन्हा एकदा मशालीच्या उजेडात महाराष्ट्र उजळून जाईल अशा शाब्दिक कोट्या ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते मंडळी करत होते. पण निकाल लागला आणि त्याच शिवसेनेचं पानिपत झालं. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी shivsena मात्र ताक सुद्धा फुंकून पिण्याचा कार्यक्रम करते. कारण ठाकरेंना आता कळून चुकलंय की यापुढं एक जरी चूक झाली तरी ती थेट shivsena या पक्षाच्या मुळावरच उठू शकते, पक्षाचं अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं. मात्र आधीच मरगळीला आलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा एकदा फूट पडण्याची चर्चा सुरू झाल्यानं सगळ्यांचेच धाबे चांगलेच दणाणले आहेत. ठाकरेंच्या निष्ठावान शिलेदारांपैकी एक समजल्या जाणाऱ्या राजन साळवी यांच्या विरोधात सध्या ईडीची कारवाई सुरू आहे. या सगळ्या कारवाईच्या दरम्यान त्यांचा लवकरच भाजपात पक्षप्रवेश होणार असल्याच्या चर्चांना तोंड फुटलंय. त्यावरच आपण कुठेही जाणार नसून यापुढेही ठाकरेंसोबत कायम एकनिष्ठ राहू असं साळवींनी खडसावून सांगितलंय. संजय राऊतांनी देखील साळवी कुठंच जाणार नाहीत या माहितीला दुजोरा दिला. पण या सगळ्याचा अर्थ नक्कीच असा होत नाहीये की ठाकरेंच्या शिवसेनेत सगळं काही अलबेल सुरू आहे. कारण एकनाथ शिंदेंचं राईट हँड समजले जाणारे ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतील चौदा ते पंधरा आमदार आणि काही खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला होता. त्यामुळं शिवसेनेत येणाऱ्या काळात दुसरं आणि शेवटचं बंड होऊ शकतं अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. खरं तर शिंदेंना आणि भाजपला सत्ता स्थापनेसाठी सध्याच्या घडीला आमदार फोडण्याची तशी विशेषशी गरज वाटत नाहीये, कारण महायुती सरकार प्रचंड बहुमतात सत्तेत आहे. मात्र येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी ठाकरेंच्या शिवसेनेचा मॉरल डाऊन करण्यासाठी भाजप आणि शिंदे ठाकरेंच्या शिवसेनेत दुसरी फूट घडवून आणू शकतात. जर ही फूट झालीच तर ठाकरेंच्या राजकारणाला कायमचा फुल स्टॉप लागेल हे पक्क ठाऊक असल्यानंच आता ठाकरे देखील प्रचंड राजकीय दबावाखाली सध्या दिवस पुढे ढकलतायत. ठाकरे यांच्या आमदारांची भाजपला गरज नसली तरी खासदारांची मात्र निश्चितच आहे, कारण दिल्लीतील मोदी सरकार सध्या नितीश बाबू आणि चंद्राबाबू या दोघांच्या कुबड्यावर राज्यकारभार हाकतंय. नितीश कुमार केव्हाही दिल्लीतून कल्टी मारण्याची शक्यता असल्यामुळं जास्तीत जास्त खासदारांचा सपोर्ट मिळवण्याचा भाजपचा प्लॅन आहे. त्यामुळं ठाकरेंच्या शिवसेनेचे चार ते पाच खासदार फोडण्याचा भाजपचा प्लॅन असू शकतो. केवळ ठाकरेंचेच नाही तर येणाऱ्या काळात sharad pawar आंच्या तुतारीचे खासदार देखील फोडण्याचा प्लॅन ऍक्टिव्हेट केला जाऊ शकतो. एका वाक्यात सांगायचं झालं तर ठाकरे यांचं राजकारण दुसऱ्या पक्षफुटीच्या चर्चेमुळे धोक्यात आले. shivsena तरली, वाढली, महाराष्ट्रभर फोफावली ती मुंबई महापालिकेच्या सत्तेच्या जोरावरच. त्यामुळं ठाकरेंसाठी सध्या उरली सुरली आशा केवळ मुंबई महापालिकेची निवडणूकच आहे. भाजपला यंदा काहीही करून मुंबई महापालिका आपल्या ताब्यात हवी आहे. महाराष्ट्रभर मार खाल्ला असला तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे वीस पैकी दहा आमदार एकट्या मुंबईतून येतात. त्यामुळं महापालिकेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे हे मोमेंटम तोडायचं असेल तर येणाऱ्या काळात ठाकरेंच्या शिवसेनेत मोठी फूट पाहायला मिळू शकते. जर का असं झालंच तर ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वाला फुल स्टॉप लागेल हे मात्र कन्फर्म आहे. बाकी eknath shinde नंतर ठाकरे यांच्या शिवसेनेत पुन्हा एकदा दुसरी फूट घडून येईल का? असं झालंच तर ती फूट नेमकी कोण घडवून आणेल? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.